नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण इतिहास जिवंत करणारं नाव, शौर्य, त्याग आणि प्रेरणेची कथा या सिरीजमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची वीरगाथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सर्वांनी शिवाजी महाराजांचे पराक्रम ऐकले आहेत, पण त्यांचे सुपुत्र संभाजी महाराज हेही शौर्य, बुद्धिमत्ता आणि बलिदानाचे अतिउच्च उदाहरण होते. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत कुशाग्र बुद्धीचे, वाचाल आणि जिज्ञासू होते. त्यांनी वयाच्या सातव्या वर्षीच संस्कृत, मराठी, फारसी, पोर्तुगीज, इंग्रजी आणि अरबी अशा सहा भाषा आत्मसात केल्या होत्या. आजच्या काळातही अशा बहुभाषिक विद्वानांना आपण वंदनच करतो. संभाजी महाराजांचे आयुष्य संघर्षमय होते. वडिलांच्या मृत्यूनंतर केवळ तेविसाव्या वर्षीच ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. तेव्हा त्यांच्या विरोधात घरातही गद्दारी होती आणि बाहेर औरंगजेबासारखा बलाढ्य मुघल सम्राट होता. पण संभाजी महाराजांनी कोणताही भीतीचा लवलेश न बाळगता स्वराज्य रक्षणासाठी अपार धैर्य दाखवले. त्यांनी मराठा साम्राज्याची सीमा बलाढ्य मुघलांशी लढत असताना टिकवून ठेवली. त्यांनी स्वराज्याचे संरक्षण करत अनेक लढाया केल्या आणि यशस्वीपणे युद्धभूमीवर आपले पराक्रम गाजवले. संभाजी महाराज केवळ योद्धे नव्हते, तर विचारवंत, लेखक आणि धर्मरक्षकही होते. त्यांनी बुधभूषण हे संस्कृत ग्रंथलेखन केलं. त्यांच्या कार्यातून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट कळते, ते तलवारीसारखेच लेखणीमध्येही समर्थ होते. पण त्यांचे जीवन सर्वात जास्त संस्मरणीय ठरते त्यांच्या बलिदानामुळे. जबऱ्या आणि क्रूर औरंगजेबाने त्यांना पकडलं, त्यांना इस्लाम स्वीकारण्याची सक्ती केली. पण संभाजी महाराजांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. त्यांनी म्हटलं, मी हिंदू आहे आणि हिंदू म्हणूनच मरेन. औरंगजेबाने त्यांना अमानुष छळ करून ठार मारलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर कधी भीती दिसली नाही. त्यांचा आत्मा खंबीर होता आणि आजही आहे. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या शौर्याची गाथा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचली. आजही संभाजी महाराज आपल्याला शिकवतात, स्वाभिमानाने जगायचं, अन्यायाविरुद्ध लढायचं आणि धर्माचं, संस्कृतीचं रक्षण करायचं. आजच्या युगात आपण सगळ्यांनी त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घ्यायला हवी. संभाजी महाराजांना आपल्याला शिकवलं की संकटे कितीही मोठी असली तरी झुकायचं नाही, अन्यायाला कधी साथ द्यायची नाही आणि स्वाभिमानासाठी शेवटचा श्वासही खर्च करायचा. अशा धर्मवीर ज्ञानवीर महाराजांना माझा शतशः नमन. अशाच नवनवीन महापुरुषांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.